लय करीता. भिक्याच्या रांगेत माही बसणं, ते मिरगा पुतर पाऊस लागस तर डोचक्यान दगड टाकून ओपसपई केलं. भांगला एका दिंडाला 4 दिवस लागत, एक एक दिंड काढायला.
एवढं?
एवढं होय, 4 दिवस लागायचं ह्यो चाटका पहिला.
आणि मार्केट ते?
मार्कीत बी तसंच, बामणाच्या वावरात बी तसंच. रोज शेताला, घरात कवा नाही.
आणि मक्कं केवढं मळत असं?
मग माप म्हणायचं दोन दोन खंडी हरभरं बिक्याच्या रांगीत पाच सहा खंडी हरभरं व्हायचं.
एवढं?
एक एक जाळी सुपासारखी. ती जाळी जर उपडाय गेलं तर काय बोत्याने फिरायचं, तुझ्या नानीला तरी उपडायचीच नाही.
आणि भुईमुग?
भुईमुग करीता की, भुईमुग करीता, नाचना करीता, हारबीट करीता, माळासनी चवळ्या शेंगा करीता. ती द्या द्याड सारी पालकाचा बी सांधा नसायचा, द्या द्याड सारी तोडायला जायचं.
आणि ऊस कसा पिकवत असा?
ऊस काय असा आता होतोय असा नाही, पहिला ऊस थोडा व्हायचा.
नदीचं पाणी काय?
नदीचं पाणी डोचक्यान काकते घागर, डोचक्या घागर, त्याच्यावर धुणं. पोरं बारकी बारकी पोरं जतन केली.
आणि काय काय करायचं शेतात?
भात करायचं.
भात केवढं होतं?
भात काय आता सारं होतंय. पहिले ते हावळं मोठं दोडगं ते कुठं पाच सहा पोती, 20 गुंठ्याला एक पाच सात पोती व्हायचं.
एवढंच?
एवढंच की.
आणि काय?
आणि काय, भांगलायचं, भिक्या रांगेत 3 दिवस याक दिंड लावायचं.
एवढं?
होय, 3 दिवस याक दिंड भांगलायचं. मग पिकायचं काय पिकायचं? कुठं ऊस असायचा, कुठं गहू असायचा, कुठं भात ही असायचं. उन्हाळी पीक काय नाहीच की तवा. खड्डं काढायचं, खड्ड्यातलं पाणी एका सरीला लावायचं, एक सरी वाळायची.
आणि पाऊस?
उन्हाळभर खड्डं काढायचं, पावसाळभर भांगलायचं, कोळपायचं, दुसरं काही नाही.